हॅलो एव्हरीवन, बऱ्याचदा इंग्लिश शिकताना कुठून सुरुवात करावी हे कळत नाही, तर आज मी तुम्हाला 5 टिप्स सांगणार आहे जे तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला नक्कीच इंग्लिश लवकर येईल. ओके, सो नंबर 1 म्हणजे तुम्हाला तुमची वोकॅबलरी बिल्ड करायची आहे. कारण बघा, लहान मुलं असतं त्याला शब्द त्याला माहिती नसतात, त्याला वाक्य बोलता येत नाही. सेम स्थिती आपली आहे, आपण लहान बाळच आहोत जेव्हा आपण बेसिक पासून इंग्लिश शिकतो. सो तुम्हाला पहिले तुमची वोकॅबलरी बिल्ड करायची आहे. सेकंड, तुम्हाला तुमचं बेसिक ग्रामर थोडंसं ठीक करायचं आहे. बेसिक ग्रामरकडे लक्ष द्यायचं आहे. ॲडव्हान्स he it is very different, but तुम्हाला पहिल्यांदा बेसिककडे लक्ष द्यायचं आहे. Am is are, simple present, simple past, whatever it is. So तुम्हाला ते तुमचं बेसिक ग्रामरकडे लक्ष द्यायचं आहे. त्याचे काही व्हिडिओज आहेत माझे, ते तुम्ही बघू शकता. थर्ड, तुम्हाला स्पीकिंगची डेली थोडं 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 प्रॅक्टिस करायची आहे. ओके, त्यानंतर थर्ड आहे तुम्हाला लिस्निंगची प्रॅक्टिस करायची आहे, because listening is very important. Because बघा, लहान मूल जेव्हा फॉरेन कंट्रीमध्ये जन्माला येतं ते ऐकून ऐकून इंग्लिश शिकतो, राईट? सो आपल्याला पण बऱ्याच गोष्टी, आता आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये तेवढं एन्व्हायरमेंट नाहीये, पण आपल्याला एन्व्हायरमेंट क्रिएट करायचंय. सो मॅक्स टू मॅक्स जेवढं तुम्हाला पॉसिबल असेल इंग्लिश ऐकण्याची सवय लावा. जसं की युट्यूबला काही व्हिडिओज आहेत, सो युट्यूबला स्टोरीज असतात, किड स्टोरीज असतात, किंवा न्यूज चॅनल आहे ज्याचे इंग्लिशमध्ये असतात, किंवा पॉडकास्ट तुम्ही ऐकू शकता. त्यानंतर बरेचसे मोटिवेशनल स्पीकर्स असतात. टेडेक्स टॉक्स म्हणून एक ॲप आहे, ॲप्लिकेशन आहे, ज्याच्यावरती तुम्ही इंग्लिशमध्ये जे काही मोटिवेशनल स्पीकर्स असतात किंवा त्यांचे व्हिडिओज तुम्ही ऐकू शकता, राईट? सो थर्ड, तुम्हाला लिसनिंगची प्रॅक्टिस करायची. Then तुम्हाला रीडिंगची पण प्रॅक्टिस करायची आहे, कारण कसं असतं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये रीडिंग कुठेतरी इम्पॉर्टंट आहे. काही तुम्ही स्टोरी बुक्स आणू शकता जे बेसिक लहान मुलांचे असतात, त्यामध्ये अगदी बेसिक इंग्लिश यूज केलेली असते, सोपी पद्धतीने इंग्लिशची भाषा यूज केलेली असते, ग्रामर म्हणा, वोकॅबलरी म्हणा, एकदम बेसिक असतं. सो तुम्ही वाचताना थोडंसं लाऊडली ते वाचायचं, थोडं मोठ्याने ते वाचायचं, कारण तुमची प्रोनाऊन्सिएशन करेक्ट येणं गरजेचे आहे. ओके, सो प्रोनाऊन्सिएशन करेक्ट येण्यासाठी तुम्हाला इंग्लिश रीडिंग पण करायची आहे. Okay, then daily 1 hour कुठेतरी कुणाशी तरी बोलताना थोडंसं प्रॅक्टिस करायची आहे. कुणीतरी एक ना एक फ्रेंड तर असतो ज्याला इंग्लिशमध्ये बोलायचं असतं. सो त्या व्यक्तीसोबत अर्धा तास, 15 मिनिटं, 1 तास, जसं तुम्हाला जमेल तुम्ही त्या व्यक्तीशी स्पीकिंगची प्रॅक्टिस करायची आहे. ओके, काही अप्लिकेशन सुद्धा आहेत ज्याच्यामध्ये स्पीकिंगची प्रॅक्टिस तुम्ही करू शकता. सो ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्यात तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल.